होळी 2025 नंतर कुंभ राशीच्या जीवनात आश्चर्यकारक घटना घडणार. तुम्ही कल्पना देखील केली नसेल अशा गोष्टी घडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशीच्या लोकांसाठी 2025 ही एक क्रांतिकारी वर्ष ठरणार आहे. होळी 2025 नंतर अनेक अनपेक्षित गोष्टी घडणार आहेत, ज्या तुमच्या जीवनाला एका नवीन दिशेने नेतील. तुम्हाला ज्या गोष्टी अशक्य वाटत होत्या, त्या अचानक शक्य होतील. ग्रहस्थितीमुळे पुढील बदल घडतील. शनी कुंभ राशीत, जुने कर्म फळ देऊ लागतील, मेहनतीचे चीज होईल. गुरु मीनमध्ये, नशिबाची पूर्ण साथ मिळेल, आर्थिक स्थितीत मोठा बदल. राहू मीन राशीत प्रवेश, अचानक मोठ्या संधी मिळतील, पण निर्णय घेताना काळजी घ्या. मंगळकृपेने प्रगतीचा वेग वाढेल, नोकरी व्यवसायात लक्षणीय प्रगती होईल. होळी 2025 नंतर घडणाऱ्या अनपेक्षित घटना. एक, अचानक धनलाभ किंवा मोठा आर्थिक फायदा. होळीच्या अगदी काही दिवसांत तुमच्यासाठी मोठ्या आर्थिक संधी येतील. पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून अचानक नफा होईल. प्रॉपर्टी, शेअर्स किंवा व्यापारातून मोठा पैसा मिळू शकतो. जुनी थकलेली देणी परत मिळतील. लॉटरी किंवा इतर अचानक मिळकत होण्याची शक्यता. उदाहरण, जर कोणी अनेक वर्षांपासून एखादी मालमत्ता विकायच्या प्रयत्नात असेल, तर होळीनंतर चांगल्या किंमतीत विक्री होईल. गुंतवणूक केलेल्या शेअर्समध्ये प्रचंड वाढ होऊन मोठा फायदा होऊ शकतो. दोन, करिअरमध्ये मोठी संधी आणि बढती. नवीन नोकरी मिळण्याची मोठी शक्यता. जुनी अपयशे बाजूला पडतील आणि मेहनतीचे चीज होईल. उच्च पदावर बढती मिळेल किंवा महत्त्वाचा प्रोजेक्ट हातात येईल. आंतरराष्ट्रीय संधी निर्माण होऊ शकतात. उदाहरण, जर एखादी कुंभ राशीची व्यक्ती अनेक महिने किंवा वर्षे नोकरीच्या संधी शोधत असेल, तर अप्रत्याशितपणे एक मोठी ऑफर येऊ शकते. वरिष्ठ पदावर बढती मिळेल आणि पगारामध्ये वाढ होईल. परदेशी नोकरीसाठी किंवा उच्च शिक्षणासाठी अनपेक्षित संधी मिळेल. तीन, वैवाहिक जीवनात आणि प्रेमसंबंधांमध्ये मोठे बदल. लवकरच विवाह ठरण्याची शक्यता. प्रेमसंबंधांमध्ये सकारात्मक बदल आणि स्थैर्य येईल. जुने नाते टिकवायचे की नवीन सुरुवात करायची, याचा स्पष्ट निर्णय होईल. विवाहित लोकांसाठी एकत्रित प्रगती होईल, नव्या जबाबदाऱ्या येतील. उदाहरण, जर कोणी दीर्घकाळ लग्न जुळण्याची वाट पाहत असेल, तर अचानक योग्य जोडीदार भेटू शकतो. प्रेमसंबंधात अनपेक्षित निर्णय घेतला जाईल. एखादी व्यक्ती प्रेमात कबुली देईल किंवा नवे नाते सुरू होईल. घटस्फोट किंवा विभक्त झालेल्या लोकांसाठी नवा जीवनसाथी येण्याची शक्यता. चार, घर किंवा वाहन खरेदीचे योग. घर घेण्याचे स्वप्न पूर्ण होईल. नवीन गाडी किंवा महागडी वस्तू खरेदी होईल. जुनी मालमत्ता विकून मोठा फायदा मिळेल. वास्तुशांती, गृहप्रवेश किंवा नवीन गुंतवणूक करण्याचा उत्तम काळ. उदाहरण, जर एखादी व्यक्ती अनेक वर्षांपासून स्वतःच्या घराची वाट पाहत असेल, तर अचानक चांगली संधी मिळेल.
मोठ्या कंपन्यांमध्ये किंवा सरकारी योजनेतून घर खरेदी करण्याचा लाभ मिळेल. नवीन वाहन खरेदीसाठी योग्य संधी येईल. 5. आध्यात्मिक प्रगती आणि आत्मशोध. जीवनात मोठ्या बदलांमुळे आध्यात्मिक जाणीव वाढेल. नवीन दिशा सापडेल आणि आत्मविश्वास वाढेल. योग, ध्यान आणि आध्यात्मिक प्रवास सुरू करण्याची शक्यता. गुरु किंवा आध्यात्मिक मार्गदर्शक भेटण्याचा योग. उदाहरण, अचानक एखाद्या संत व्यक्तीचा साक्षात्कार होऊ शकतो, ज्यामुळे जीवनाची दिशा बदलेल. प्रवासादरम्यान किंवा सोशल मीडियावर एखादा प्रेरणादायी संदेश मिळेल, जो तुमचं आयुष्य बदलू शकेल. होळी 2025 नंतर कोणत्या राशींसोबत जुळेल आणि कोणासोबत सांभाळून राहावे? चांगली जोडी: मेष, तुला, धनु. व्यवसायात लाभ: मकर, मीन, वृषभ. सावध राहा: सिंह, कर्क, कारण अहंकार संघर्ष वाढू शकतो. होळीनंतर कुंभराशीने हे खास उपाय करावेत. होळीच्या रात्री पाण्यात काळ्या तिळांचे विसर्जन करा, साडेसातीच्या उरलेल्या प्रभावातून मुक्ती मिळेल. शनिवारी गरिबांना काळे कपडे किंवा अन्नदान करा, शनी कृपेने प्रगती होईल. राहूच्या प्रभावासाठी मोरपीस घरात ठेवा, नकारात्मक ऊर्जा दूर होईल. गुरुवारच्या दिवशी पिवळे वस्त्र घाला आणि गुरुमंत्र जपा, आर्थिक समृद्धी येईल. होळी 2025 नंतर कुंभ राशीच्या लोकांसाठी अकल्पनीय आणि अचानक यश मिळण्याची संधी आहे. जुने अडथळे गळून पडतील आणि नशिबाची दारे उघडतील. करिअर, नोकरी, व्यवसाय, नातेसंबंध, आर्थिक प्रगती सर्वच बाबतीत मोठे बदल होतील. स्वतःवर विश्वास ठेवा आणि योग्य संधी मिळाल्यावर निर्णय घ्या. कुंभ राशीचा नवा सुवर्णकाळ सुरू होत आहे. आता तुम्हाला कोणीच रोखू शकणार नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.